श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा सर्व स्वामी भक्तांसाठी आजची स्वामी प्रार्थना. तुम्ही जर स्वामी भक्त नसाल तर ही प्रार्थना ऐका आणि नंतर तुम्हीही स्वामी भक्त व्हाल, ही माझी शंभर टक्के खात्री आहे. आजची प्रार्थना स्वामींना आपल्याला अशी करायची आहे. हात जोडा, बोला, हे स्वामी राया, जेव्हा मी संकटाच्या ओझ्याखाली पूर्णपणे दबून जातो तेव्हा माझे मन व्याकुळतेने तुझा धावा करते आणि हे आई, तेव्हा तू क्षणाचा विलंब न करता लगेच धावत येते आणि मला संकटातून बाहेर काढते. हे गुरुराया, आमची तोडकी मोडकी भक्ती तुला आवडते, हीच आमची दौलत आहे. हे माऊली, असेच आम्हा बालकांवर प्रेम कर, आम्हाला प्रेरणा दे, आम्हाला मार्गदर्शन कर, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही आहे आजची स्वामी प्रार्थना. तर आपल्याला परत एकदा बोलायची आहे. सर्वांनी हात जोडून ही प्रार्थना मनोमन स्वामींना बोलायची आहे. हे स्वामी राया, जेव्हा मी संकटाच्या ओझ्याखाली पूर्णपणे दबून जातो तेव्हा माझे मन व्याकुळतेने तुझा धावा करते आणि हे आई, तेव्हा तू क्षणाचा विलंब न करता लगेच धावत येते आणि मला संकटातून बाहेर काढते. हे गुरुराया, आमची तोडकी मोडकी भक्ती तुला आवडते, हीच आमची दौलत आहे. हे माऊली, असेच आम्हा बालकांवर प्रेम कर, आम्हाला प्रेरणा दे, आम्हाला मार्गदर्शन कर, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना मी सांगू इच्छिते, आपल्याला ही प्रार्थना दररोज स्वामींशी मनोमन बोलायचं आहे, करायचे आहे. श्री स्वामी समर्थ.